आज विश्व साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथीनिमित्त आज मिरज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालो आहे. अण्णाभाऊ साठे यांनी शाहिरीच्या माध्यमातून लोकांचे, समाजाचे प्रश्न भरपूर सोडवले होते आणि आज त्यांनी समाज सुधारण्यासाठी काम केले. त्यासाठी आम्ही मिरज शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अभिवादन करण्यासाठी इथं उपस्थित झालो. बहुसंख्य राष्ट्रवादीचे कार्यकर्त्याच्या वतीने आम्ही अभिवादन करतो.
नमस्कार. आज अ, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथीच्या निमित्तानं राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्याची जी नूतन निवड झाली आहे त्यांच्यातर्फे आज आदरांजली अ, श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही या ते ठिकाणी एकत्र झालो आहे. तसं जर बघितलं तर अण्णाभाऊ साठेंचं कार्य लय मोठं आहे, परंतु त्यांचं पूर्ण कार्याचा उलगडा अजून पण अ, तमाम ग- गोरगरीब जनतेला झालेला नाही आहे. आणि त्यांची शिकवण आणि त्यांचा समाज सुधारणेचा वारसा तळागाळापतूर प पोचवण्याचं काम यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व पद्धतीने करणार आहे. तसंच अ, हे आपण बघू शकता की मागं जे अण्णाभाऊ साठे पुतळा आहे त्याच्या अ, सुशोभीकरणासाठीही आम्ही लवकरच आमचे लोकप्रिय आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्याकडे एक प्रस्ताव देऊन त्या अ, पुतळ्याचं पण सुशोभीकरण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
आज अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही आज इथे सर्व राष्ट्रवादी पदाधिकारी त्यांच्या पुण्यतिथीचे हार घालण्यासाठी आणि त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीबद्दल आज लोकांकडे जनजागृती करण्यासाठी आणि तसेच अनेक जणांचे प्रबोधनाचे सा- कार्य वेगवेगळे आहे, पण अण्णाभाऊ साठेंचं प्रबोधन हे त्यांच्या शायरीतून त्यांनी केलेलं आहे, पण ते समाजापर्यंत काहींना पोचले, काहींना पोचले नाही.
नाव कट्टे अर्धा किती.
तेच पोचण्याची जबाबदारी आज आम्ही राष्ट्रवादी पक्षाने घेतलेली आहे. धन्यवाद.